रामकृष्ण हरी. आम्ही आता दिल्लीमध्ये जंतर मंतर या ठिकाणी आलेलो आहोत. करिअर कट्ट्याची संपूर्ण टीम आमच्यासोबत आहे आणि जंतर मंतर बघताना इथली म्हणजे एस्टॅब्लिश करण्यामागची भूमिका, ते वर्ष, नेमकं काय काय भौगोलिकदृष्ट्या ही सगळी वास्तू दाखवते या संदर्भातील अभ्यास या स्टडी व्हिजिटमध्ये विद्यार्थी करत आहेत. आणि प्रत्येकाला टास्क दिला आहे की चार चार इथल्या ज्या वास्तू आहेत त्यांना वाटून दिल्या आहेत. त्या पद्धतीने त्याची माहिती काढून तिथली भौगोलिक परिस्थिती असेल, बांधकाम असेल, त्यांची नावं असतील, या पद्धतीचा संपूर्ण अभ्यास करून ही विद्यार्थी ॲज अ गाईड आमच्याकडेच प्रेझेंट करत आहे. खरं तर इतकं जुनं हे बांधकाम आहे, परंतु चंद्र, सूर्य यांची दिशा, यांची स्थिती या संदर्भातली माहिती, वेळ सुद्धा ॲक्युरेट पद्धतीने ही वास्तू इथे दाखवते. म्हणजे जुन्या काळात स्थापत्यशास्त्र ज्याला म्हणतात, इंजिनिअरिंग किती प्रगत होती याचं हे उदाहरण आहे विद्यार्थ्यांसाठी पण आणि आपल्यासाठी पण, की आधुनिक तंत्रज्ञान कोणत्याही प्रकारचं उपस्थित नसताना, उपलब्ध नसताना सुद्धा त्या काळातील लोक इतक्या छान पद्धतीने एखादी वास्तू बांधू शकतात, ज्याच्यामध्ये ग्रह, चंद्र, तारे, वेळ याचा अभ्यास करता येतो.
बनवलेला आहे. ह्या विविध मुख्य ठिकाणी ठेवलेलं आहे. हे अजून जास्त खोल आहे, पण 1935 मध्ये जास्त पाणी साठू नये म्हणून त्याला वरपर्यंत भरून काढलं आहे.
आणि आमचे गाईड आहेत.
या यंत्राचा मुख्य भाग म्हणजे ते वरती जे दिसतंय ते ते गोमन म्हणजे ते सावली टाकणारा भाग आहे आणि सूर्याची जी काही किरण पडतात त्याच्यावर, त्याच्यानुसार आपल्याला वेळ कळतो.
दिवसाचं
आणि ह्याची एकंदरीत हाईट आहे ती 68 फूट आहे.
म्हणजे वेळ कळवणारं ही वास्तू आहे जंतर मंतरमधली.
सुरुवातीला हे जे काही यंत्र होते ते पूर्ण दगड आणि चुन्याने बनवलेले होते, पण काही तज्ज्ञ त्यांच्या मते हे जसे गोमनचा जो काही चतुर्थांश भाग आहे तो पांढऱ्या संगमरवरी दगडाने बनवलेला आहे.
पुन्हा भेटूया.
वेळ करणार.